आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
यवतमाळ जिल्ह्यातील चिखलगव्हाण येथील कौटुंबिक आत्महत्याग्रस्त शेतकरी साहेबराव करपे पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त Morshi तालुक्यातील लेहगाव येथे परिसरातील शेतकऱ्यांनी वैयक्तिक उपवास करून सामूहिक उपोषण करून त्यांना श्रद्धांजली देण्यात आली. Morshi तालुक्यातील लेहगाव येथील मुख्य चौकात 19 मार्च रोजी संदीप रोडे यांच्या नेतृत्वात लेहगाव येथील मुख्य चौकात अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. यावेळी लेहगाव येथील संजय तट्टे उपसभापती, सचिन डोके सभापती, मुरलीधर नाना डहाणे, डॉक्टर चंद्रकांत देशमुख, बाळासाहेब कोराटे, विद्याधर कोरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष गिरीश कराडे व इतर अनेक शेतकरी या अन्नत्याग आंदोलनात उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
या ठिकाणी या वर्षी आपण या लेहगाव चौफुलीवर सुद्धा या ठिकाणी याचं उपस्थित सर्व प्रतिष्ठित मंडळींच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे.
म्हणून जरी परेशानी असली पण तरी त्या आत्महत्येचं गांभीर्य अजूनही सरकारने घेतलं नाही, सरकारच्या डोक्यात नाही आणि हे खरं शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आपण इथं एक दिवसात अन्नत्याग आंदोलन करून राहिलो म्हणजे काही प्रश्न मिटला हा भाग नाही, पण आपल्या शेतकऱ्यांच्या मनात ही जागृती जेव्हा जास्त कशी व्हायला पाहिजे ती अजूनही झालेली नाही. आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या हा शेतकरीच मनाला लावून घेत नाही, तर इतरांनी कशा लावून घ्याव्या हा एक प्रश्न आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून आता हे आंदोलन 1986 सालापासून आणि हे आंदोलन फक्त Morshiच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर आज चालू आहे. आपापल्या कोणी चौकात करतं, कोणी रोडवर करतं, कोणी मंगल कार्यालयात करतं, कोणी आपल्या कुठे घरीही करतं. तसं आपण एखाद्या मातेचे उपवास करतो तसं आपण हे आपल्या घर बसल्याही जरी उपवास केला तरी आपलं उपवास आंदोलन लोकांनी केलं पाहिजे.